या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जोतिबा डोंगरावर 22 सप्टेंबरपासून नवरात्रोत्सवास प्रारंभ होत असून यानिमित्त सोमवारी जोतिबा मंदिरात पाकाळणी साजरी करून देवताकृत साहित्याची गाभारा परिसराची स्वच्छता करण्यात आली. स्वच्छतेनं मंदिरातील सोने, चांदी, तांबे, पितळी आभूषणाला चकाकी प्राप्त झाली. व्यापारी ग्रामपंचायत प्रशासनामार्फत ही स्वच्छता मोहीम करण्यात आली. महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश आणि इतर राज्यातील भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या जोतिबा डोंगरावर नवरात्रोत्सव 22 सप्टेंबरपासून होणार असून त्यानिमित्त जोतिबा मंदिरासह इतर सर्व मंदिरातील शिखरांची स्वच्छता करण्यात आली. सोमवारी सकाळी 7 वाजता महाघंटेचा नाद करून पाकाळण्याची सूचना देण्यात आली. ग्रामस्थ, पुजारी, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, खंडकरी BVG group यांनी स्वच्छ पाण्याचे फवारे मारून मंदिर परिसर चकाचक केला. दीपमाळ, शिखरे, दगडी ओवरी यांची स्वच्छता केली. दुपारती आरती, पालखी सोहळ्यातील साहित्यांची स्वच्छता केली. स्वच्छतेमुळे मंदिर परिसराला चकाकी प्राप्त झाली. 22 सप्टेंबरला जोतिबा देवाची घटस्थापना होईल. ज्योतिबाचा जागर, खंडे नवमीला पालखी सोहळा, सीमोल्लंघन, ललित महोत्सव आदी विविध धार्मिक कार्यक्रम नवरात्रोत्सवात होणार आहेत. जोतिबा मंदिर चैत्र यात्रेपूर्वी आणि नंतर नवरात्रोत्सवापूर्वी अशी वर्षातून 3 पाकाळणी करून मंदिर परिसर स्वच्छ केला जात असल्याची माहिती पुजाऱ्यांनी दिली.
दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाचे येणाऱ्या 22 तारखेपासून नवरात्रोत्सव साजरा होत आहे. त्यानिमित्त पाकाणी सोहळा आज पूर्ण झालेला आहे. त्यामध्ये आज दख्खनचा राजा ज्योतिबा जेव्हा शिखर व देवता कृत्याचे जे काही साहित्य आहे त्याची आज पाकाणी झालेली आहे. आणि वर्षातून देवाच्या 3 पाकाणी होत असतात. त्यामध्ये ही नवरात्राच्या अगोदरची ही दसऱ्याच्या अगोदर ही होत असते ही पाकाणी. त्यानंतर चैत्र यात्रेच्या अगोदर जी पाकाणी होत असते ती एक पाकाणी आणि यात्रा झाल्यानंतर ती पाकाणी, ह्या वर्षातून 3 पाकाणी होत असतात. त्यामुळे ही दसऱ्यानिमित्त होणारी ही देवाची दसऱ्याच्या अगोदर ही पाकाणी आज संपन्न झालेली आहे.